हॅलो फ्रेंड, सर्वांकडे आता गणपतीची मस्तपैकी लगबग सुरू असेल. हे बघा, आपण गणपतीसाठी स्पेशल उकडीचे मोदक करणार आहोत. अगदी सोपी रेसिपी आहे आणि सर्वांना जमेल अशी रेसिपी आहे. चला तर मग पारी कशी घालायची, तांदूळ कुठला वापरायचा, हे सर्व मी तुम्हाला या व्हिडिओ.
पॅनमध्ये आपल्याला तूप घ्यायचं आहे. तूप वितळलं की त्यामध्ये आपण हा एक वाटी नारळ किस आहे तो याच्यामध्ये घालून घेऊयात. एक साधारण 2 ते 3 मिनटं आपल्याला हे तुपामध्ये फ्राय करायचं आहे, जेणेकरून नारळाचं मॉइश्चरायझर कमी होईल आणि आपले व्यवस्थित सुटसुटा असा नारळ होईल, त्याचा जो कच्चेपणा आहे तो कमी होईल. आता त्याच वाटीने मी एक वाटी गूळ घेते आहे. हा बघा, हा गूळ मी किसून घेतला आहे आणि तो आता आपल्याला ह्याच्यामध्ये ॲड करून हे मिक्स करून घ्यायचं. ही प्रोसेस एकदम मीडियम किंवा स्लो फ्लेमवरती करायची, नाहीतर मग आपला गूळ किंवा मग नारळ जो आहे तो करपू शकतो. बघा, आपण फिरवत राहिलं की ते व्यवस्थित गूळ हा मेल्ट व्हायला लागतो. आता हा पूर्ण व्यवस्थित मेल्ट झाला की त्यामध्ये आपल्याला 1 चम्मच हे जायफळ पूड घालायचे आणि 1 चम्मच विलायची पूड घालून घेऊया. याच्यामुळे आपले जे मोदक बनवतो अगदी छान होतील. हे सारणही एकदम मस्त आणि सर्वांच्या घरात साहित्य उपलब्ध असेल अशामध्ये आहे आणि बाप्पालाही मोदक भरपूर आवडतात, त्यामुळे अगदी सोपी अशी रेसिपी आहे. हे बघा, आपलं व्यवस्थित मिक्स झालं. जास्त कडक करून नाही घ्यायचं आपल्याला, हा एकदम नरम असंच सारण ठेवायचं. आता आपण उकड काढून घेऊया. मी एका ग्लासभर पाणी घेतलं आहे, त्यामध्ये चवीनुसार मीठ आणि आता थोडंसं तूप घालून घेणार आहे. आणि याच्यामध्ये आता उकळी छान आली की त्यामध्ये आपल्याला जे एक वाटी आपलं तांदळाचं पीठ आहे ते घालायचं आहे. तांदळाचं पीठ मार्केटमध्ये पण मिळतं किंवा मग तुम्ही घरात जे तांदूळ आहेत त्याचं करूनही केलात तरी अगदी मोदक छान होतात. पण जे बासमती तांदळाचं मिळतं ना त्याचे अगदी मस्त असे होतात. हे बघा, आता आपली उकड झाली आहे. गरम असताना तिला एका वेगळ्या ताटात मी काढून घेतलं आहे. आता हा थोडं थोडं कोमट पाणी घ्यायचं आणि हे पीठ हाताने मळून घ्यायचं. यामध्ये गुठळ्या राहू द्यायच्या नाही. जसं जसं पाण्याची आवश्यकता लागेल तसं तसं पाणी ॲड करून आपल्याला हे सर्व पीठ मळून घ्यायचं आहे. हे बघू शकता किती नरम ते असं मी मळले. आता मी एक छोटासा ह्यातला गोळा घेते आणि त्याचे तुम्हाला छान असे मोदक बनवून दाखवते. व्यवस्थित पारी प्रत्येकाला येईल किंवा जमेल अशी मी पारी दाखवते. पोलपाटावरती थोडंसं पाण्याचा हात लावायचा, म्हणजे ते आपलं पीठ आहे ते खाली चिटकणार नाही. आणि पारी अशी पतली लाटून घ्यायची. त्यानंतर हातावर घेऊन हे बघा, अशी मध्यभागी घेऊन ह्याच्यामध्ये सारण भरायचं.
यामध्ये आपण 1-2 चम्मच सारण घालणार आहोत आणि हे मी तुम्हाला दाखवते. 2 बोटे साईडनी आणि एक मध्ये याप्रमाणे आपल्याला जवळजवळ अशा ह्याच्या पाऱ्या पाडून घ्यायच्या. 2 ते 3 वेळेस जर तुम्ही असं बनवलं ना तर नक्कीच तुम्हाला पारी पण जमेल. हे बघा, याप्रमाणे आपल्याला सर्व साईडनी गोल गोल करत करत त्याच्या छान अशा पाऱ्या बनवून घ्यायच्या आणि मध्ये मध्ये पाण्याचा हात लावायचा, म्हणजे जे सारण ते व्यवस्थित चिटकेल आणि आपल्या हातालाही चिटकणार नाही. हे बघा, याप्रमाणे आता सावकाश हाताने त्याला जवळ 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 नेत आपल्याला हे बघा याप्रमाणे आपला मोदक तयार करायचा आहे. बघू शकता आपला पहिला मोदक किती छान तयार झाला. आता ह्याला मी आपल्याला वाफवून घेण्यासाठी मी हे बघा हळदीची पानं घेतली आहेत आणि त्याला तेल लावून आता त्यावरती आपल्याला हे असे सर्व मोदक बनवून ठेवायचे आहेत. हे बघा, शेवटचा मोदक हा हे बघू शकता. एका वेळी जेवढे मोदक बसतील तेवढे वाफवून घ्यायचे, उरलेले बाकी नंतर घेऊयात. आता हे एका मी पातेल्यामध्ये पाणी ठेवलं होतं आणि ते झाकून ठेवलं. छान पाणी व्यवस्थित गरम झालं की त्यामध्ये आपल्याला ही चाळणी अशी ठेवायची. तुमच्याकडे जर असं पात्र असेल तर अगदीच छान. आणि त्यावरती ताट ठेवून आपल्याला हे 25 ते 30 मिनिटासाठी वाफवून घ्यायचे. त्यानंतर आपण ह्याच्यावरचं झाकण काढूयात. आपले मोदक झालेत का बघूयात. हे बघू शकता किती छान असे आपले मोदक तयार आहेत. हात लावून बघायचं, जर हाताला चिटकलं नाही तर आपले मोदक रेडी आहे. तुम्ही वेळात वेळ काढून रेसिपी बघितली त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
बाप्पाला नक्की मोदक तयार करून द्या. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.